shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सतरा सप्टेंबरपासून म्हणजेच भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि हा पितृपक्ष दोन ऑक्टोबरला संपणार आहे. पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकांतून पृथ्वीवरती येतात असं मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान तसेच तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा ज्याला आपण पितृश्राद्ध असं म्हणतो, तर हे एकूण पंधरा दिवस चालत असते. पितृपक्षात श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितरांच्या आत्म्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि ते आपल्या वंशजांना सुख समृद्धी देतात. पितृपक्षात दानधर्म, प्राण्यांना अन्नदान, ब्राह्मण भोजन इत्यादी कर्म केल्याने पितरांच्या आत्म्यांना मोक्षप्राप्ती होते असंही म्हटलं जातं. तसेच या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये पितृदोष दूर करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. जर आपण हे उपाय जर केले तर कितीही प्रखर पितृदोषापासून आपली मुक्ती होते आणि जीवनातील अनेक अडचणी ह्या दूर होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आजपासून पितृपक्ष संपेपर्यंत फक्त एकदा या झाडांना आपल्याला स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्याने तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल, पितृ तृप्त होऊन भरभरून आशीर्वाद देतील आणि फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य दूर होऊन सुखसमृद्धी प्राप्त होईल. तर अशी कोणती झाडे आहेत, कोणत्या झाडांना स्पर्श करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः नक्की लिहा. तर पहा, जर आपल्या घरामध्ये पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात, जसे की घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येत असतात, घरावरती कर्ज वाढत जातं, तसेच घरातली मुलं जी असतात तर ती हट्टीपणा करतात, मुलांची प्रगती होत नाही. कधी कधी बघा, लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात परंतु त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. भरपूर शिकलेले असतात, मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा नोकरी प्राप्ती होत नाही. तसेच आपला एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय असेल तर त्यामध्ये प्रगती होत नाही, त्यामध्ये सतत अडथळे येत असतात.
त्याचबरोबर घरामध्ये आजारपण हे वाढत जातं. कुटुंबामध्ये सतत भांडणे, कलह, मतभेद यासारख्या गोष्टी घडत असतात. कुटुंबांमधील जे व्यक्ती असतात त्यांच्यामध्ये अंतर येतं, एकोपा राहत नाही. तर या समस्या ज्या आहेत तर या पितृदोषामुळे होत असतात. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये अशा अडचणी येतात आणि याचं कारण जे आहे तर ते पितृदोष आहे असं आपल्याला माहितीसुद्धा नसतं. आणि म्हणून जेव्हा आपण या घरातल्या अडचणी दूर होण्यासाठी एखाद्या गुरुजींकडे जातो, आपल्याला असं वाटत असतं की आपल्या घरामध्ये काहीतरी नकारात्मकता आहे किंवा आपल्या घराला कुणी करणीबाधा दोष लावलेले आहे असं आपल्याला वाटत असतं. आणि म्हणून आपण एखाद्या चांगल्या गुरुजींचा सल्ला घेत असतो आणि त्यावेळी आपल्याला अशा काही पूजा सांगितल्या जातात आणि ह्या पूजा केल्याने आपल्या घरातील दोष दूर होतील असं म्हटलं जातं. परंतु जर घराला पितृदोष लागलेला असेल तर अशा वेळी तुम्ही कितीही मोठी पूजा केली, काहीही केलं तरीही पितृदोष हा दूर होत नाही. एक वेळी आपल्याला देव माफ करू शकतो, परंतु आपले पितृ हे आपल्याला कधीच माफ करू शकत नाही. पितृ जे आहे तर ते फक्त सेवेने किंवा काही उपाय केल्यानेच दूर होतात. म्हणून या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला होईल तेवढी पितरांची सेवा, श्राद्ध, पिंडदान, उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. यामुळे कितीही प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होतो. आणि म्हणूनच आपल्याला या पितृपक्षामध्ये या झाडांना स्पर्श करायचा आहे. यामुळे तीन पिढ्यांचा कितीही प्रखर पितृदोष जो आहे तर तो दूर होईल. यामध्ये पहिलं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. आपल्या हिंदू धर्मात पिंपळाचे झाड सर्वात पवित्र मानले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून पहिले तर भगवान विष्णू स्वतः पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात. यामुळेच कोणत्याही धार्मिक विधींमध्ये पिंपळाच्या पानांचा वापर हा केला जातो. ज्योतिषशास्त्रात असंही सांगण्यात आले आहे की पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने मनुष्य अनेक प्रकारच्या दोषांपासून मुक्त होतो. पितृदोष हा त्यापैकी सगळ्यात प्रमुख आहे आणि त्यामुळे पितृपक्षात पिंपळ विशेष पारस पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने खूप मोठा फायदा होतो. आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये जर तुमच्या घराजवळ या पिंपळाचं झाड असेल तर या वृक्षाला तुम्हाला नियमितपणे जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना एक तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर काळे तेल, थोडंसं दूध टाकायचं आहे आणि हे जल तुम्हाला या पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. तसेच दररोज संध्याकाळी या वृक्षाखाली तुम्हाला दिवा लावायचा आहे. जर तुम्हाला नियमितपणे या पितृपक्षामध्ये करणं शक्य झालं तर तुम्ही आवर्जून पिंपळ वृक्षाची अशी पूजा जी आहे तर ती करा. परंतु ज्यांच्या घराजवळ पिंपळ वृक्ष नसेल तर अशांनी या पितृपक्षामध्ये एकदा तरी पिंपळ वृक्षाची पूजा ही आवर्जून करा.
सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः तुम्हाला हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि आपला उजवा हात या वृक्षाला लावून आपल्या पूर्वजांची माफी मागायची आहे, पूर्वजांचं स्मरण करायचं आहे, पूर्वजांना सांगायचं आहे की आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचे आशीर्वाद हे सदैव आमच्यावरती राहू द्या, घराची प्रगती होऊ द्या, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर ना पुढचं झाड आहे ते म्हणजे वडाचे झाड. शास्त्रामध्ये वटवृक्षालाही खूप लाभदायक वृक्ष मानले जाते. भगवान शिव या झाडामध्ये वास करतात, त्यामुळे अनेक धार्मिक विधींमध्ये वटपूजेचं महत्त्व आहे. पितृपक्षात या झाडाची पूजा केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये आपल्याला एकदा तरी या वृक्षाला काळे तीळ आणि थोडंसं कच्चं दूध घालून एक लोटा जल हे अर्पण करायचं आहे आणि यानंतर या वृक्षाखाली शुद्ध गाईतुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच कुटुंबामध्ये काही अडचणी असेल तर पूर्वजांना मनोभावे त्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे बेलाचे झाड. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी बेलफळ आणि बेलाच्या पानांचा रस हा वापरला जातो. पितृपक्षाच्या काळात या झाडांची पूजा केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच अकाली मरण पावलेल्या पितरांना शांती मिळते असं सुद्धा म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शंकर आणि माता लक्ष्मी स्वतः बेलाच्या झाडावरती वास करतात, त्यामुळे या झाडाचे महत्त्व अधिकच वाढते. आणि म्हणूनच तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर नक्की तुम्हाला या झाडाला दररोज जल अर्पण करायचं आहे. एक शुद्ध गाईतुपाचा दिवा त्या वृक्षाखाली लावायचा आहे. दररोज अकरा प्रदक्षिणा तुम्हाला या वृक्षाला करायचं आहे आणि यानंतर आपला उजवा हात लावून पितरांना प्रसन्न होण्यासाठी प्रार्थना करायची आहे, त्यांची माफी मागायची आहे. असं केल्याने आपले पूर्वज हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देतात. त्याचबरोबर पुढचं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास करते आणि असं मानलं जातं की पितृपक्षात तुळशीची पूजा केल्यानं पितर देखील संतुष्ट होतात, त्यासोबतच माता लक्ष्मी घरात वास करते. पितृदोषाचा दुष्परिणाम टाळण्यासाठी तुम्ही तुळशीची पूजासुद्धा पितृपक्षामध्ये नियमितपणे करू शकता. तुळशीलासुद्धा नियमितपणे जल अर्पण करून दिवा लावून आपल्याला आपल्या पूर्वजांची माफी मागायची आहेत. यामुळे सुद्धा आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आता या चार झाडांपैकी तुमच्या घराजवळ जे झाड असेल तर त्या झाडाची तुम्हाला पितृपक्षामध्ये पंधरा दिवस पूजा करायची आहे. जर तुमच्या घराजवळ एकही झाड नसेल तर तुम्हाला या चार झाडांपैकी जे झाड जिथे कुठे मिळेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तसेच पितृपक्षामध्ये सातमुखी, आठमुखी किंवा बारामुखी रुद्राक्ष धारण केल्याने सुद्धा पितृदोष हा दूर होतो. यामुळे तुमच्या गळ्यात अजूनही रुद्राक्ष नसेल तर तुम्ही नक्की या पितृपक्षामध्ये असा रुद्राक्ष जो आहे तर तो धारण करू शकता. तसेच पितृपक्षात संध्याकाळी जिथे पाणी ठेवले जाते, जसे की आपल्या स्वयंपाकघरामध्ये माठ असेल किंवा फिल्टर असेल, हंडा असेल, तर तिथे पितरांच्या नावानं दिवा लावावा असं म्हणतात की यामुळे घरात सुख शांती कायम टिकून राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.